ही दिवाळीपूर्वीच आपण मदत देणार आहोत. आपले जे एनडीआरएफचे नॉर्म्स आहेत ते आता केंद्र सरकारने रिव्हाइज केलेले आहेत. ते रिव्हाइज नॉर्म्स पूर्वीपेक्षा त्यांनी वाढवलेले आहेत. त्याच नॉर्म्सनी आपण मदत करणार आहोत.
सर, मोठ्या प्रमाणावर
सर, भाऊ, मागच्या साठ वर्षात एवढा पाऊस पडला नाही एवढा पाऊस पडलेला आहे. पर्यावरणाचा सम- समतोल बिघडलेला आहे. त्यासाठी आप- शासकीय स्तरावर काही प्रयत्न केले जाते?
नाही, हे खरंच आहे आणि म्हणूनच आपण आता नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना जी मराठवाड्याला लागू केली आहे, ती योजना ही क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर ज्याला आपण म्हणतो, म्हणजे वातावरणाच्या बदलाचा परिणाम न होणारी शेती, तर अशा प्रकारच्या प्रॅक्टिसेस या डेव्हलप करायचा प्रयत्न त्या योजनेच्या माध्यमातून आपण करतोय. वर्ल्ड बँकेने जवळपास सहा हजार कोटी रुपये आपल्याला त्याला दिलेले आहेत. याच्या व्यतिरिक्तही आपल्याला आताचे जे काही हे बदलते पॅटर्न्स आहेत, या पॅटर्न्सवर आधारित आपल्याला काम करावं लागेल. पण हे लॉंग टर्मचं आहे. आज तातडीची मदत देणं गरजेचं आहे. मला एक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे की यावेळी आम्ही सगळ्यांचे पंचनामे येतील, मग आपण ते देऊ मदत. सहा सहा महिने अनेक वेळा मदत मिळत नाही. यावेळेस आम्ही ती पद्धत बदलली आले तरी आम्ही त्या ठिकाणी मदत करतोय. कालच आपल्याला माहिती आहे की जवळपास बावीसशे कोटी रुपये काल आम्ही रिलीज केलेले आहेत. त्यामुळे दिवाळीपूर्वी आम्ही सगळ्यांना मदत करू.
सर, बऱ्याच.